विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदम परमसुखदम केवल ज्ञानमूर्ते, द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्, एकं नित्यं विमलचलं सर्वाधि साक्षभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुचरण प्रतापे पूर्ण पापे झाले, त्रिगुणे संतीर्थे ज्ञानगंगे शुभाशुभ पाहता भावना राम झाले, निशिदिनी गुरुराया उन्मने झोपाले.
मिळाले.
जय जय रघुवीर समर्थ. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. राजा सदुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजा सदुनाथ तुकाराम कोले महाराज की जय. राजा सदुनाथ दादा महाराज की जय. राजा सदुनाथ देवीदास महाराज की जय. राजा सदुनाथ धोंडोपंत महाराज. श्री गुरुदेव दत्त शिव पार्वती हर हर महादेव. आ काशीत मार्शित गुरुलिंग जंगम गिरमल्लेश्वरा, काशीत मार्शित गुरुलिंग जंगम गिरमल्लेश्वरा, बालकृष्ण कोंड राम गुरु माधवानंदा, बालकृष्ण कोंड राम गुरु माधवानंदा.
माझिल गुरुली जंगम गिरमल्लेश्वरा, काशील मार्शिल गुरुली जंगम गिरमल्लेश्वरा, बालकृष्ण कोण राम गुरु माधवानंदा, बालकृष्ण कोण राम गुरु माधवानंदा.
ए काशीत मार्शित गुरुलिंग जंगम गिरमल्लेश्वरा, काशीत मार्शित गुरुलिंग जंगम गिरमल्लेश्वरा, बालकृष्ण कोंड राम गुरु माधवानंदा, बालकृष्ण कोंड राम गुरु माधवानंदा.
काशील मार्शिल गुरुली जंगम गिरमल्लेश्वरा, काशील मार्शिल गुरुली जंगम गिरमल्लेश्वरा, बालकृष्ण कोण राम गुरु माधवानंदा, बालकृष्ण कोण राम गुरु माधवानंदा,
बालकृष्ण कोंड राम गुरु माधवानंदा, बालकृष्ण कोंड राम गुरु माधवानंदा.
बालकृष्ण कोण राम गुरु माधवानंदा, बालकृष्ण कोण राम गुरु माधवानंदा.
ए काशीत मार्शित गुरुलिंग जंगम गिरमल्लेश्वरा, काशीत मार्शित गुरुलिंग जंगम गिरमल्लेश्वरा, बालकृष्ण कोंड राम गुरु माधवानंदा, बालकृष्ण कोंड राम गुरु माधवानंदा.
काशील मार्शिल गुरुली जंगम गिरमल्लेश्वरा, बाळकृष्ण गुरुलिंग गंभीर मल्लेश्वरा, बाळकृष्ण कोणी राम गुरु माधवानंदा, बाळकृष्ण कोणी राम गुरु माधवानंदा.
एवढं स्पीड लावली ना मागले ना काय फळ. हा हर हर महादेव जंबा काशी विश्वनाथ गंगा.
हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा.
हर हर महादेव संभा काशी विश्वनाथ गंगा.
हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा.
काशी विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा.
विश्वनाथ गंगा, विश्वनाथ गंगा.
हर हर महादेव संभा काशी विश्वनाथ गंगा.
हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा.
शंभू कैलाशी राजा त्याची दंड होत माझा.
शंभो कैलाशी राजा त्याची दंडवत माझा.
शंभू कैलाशी राजा त्याची दंड होत माझा.
शंभो कैलाशी राजा त्याची दंडवत माझा.
त्याची दंडवत माझा, त्याची दंडवत माझा.
दंडवत माझा, दंडवत माझा.
हर हर महादेव संभा काशी विश्वनाथ गंगा.
महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा.
या या जागेचा महिमा गोकुळ उतारले रामा.
जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा.
या या जागेचा महिमा गोकुळ उतारले रामा.
जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा.
गोकुळ उतारले रामा, गोकुळ उतारले रामा.
उतरले रामा, उतरले रामा.
या या जागेचा महिमा गोकुळ उतारले रामा.
जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा.
काय भानगड आहे, माईकच आवाजच नाही त्या खालच्या माईकचा कुठल्याच. बापू शेंडगे ती माईक जरा खाली स्टँड वर येई. काय लागा तुम्ही माणसं, वरवाडा घ्या जरा, आवाज वाढवा.
हॅलो हॅलो.
आपुलिया हिता आश जो जागता धन्य माता पिता तयाची. आपुलिया हिता आश जो जागता धन्य माता पिता तयाची.
धन्य माता पिता तयाचे आपुलिया हिता धन्य माता पिता तयाचे
ए आपुलिया हिता आश जो जागता धन्य माता पिता तयाची. आपुलिया हिता
धन्य माता पिता तयाचे
ए आपुलिया हिता
धन्य माता पिता तयाचे आपुलिया हिता धन्य माता पिता तयाचे.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तया सारिक वाटे देवा.
पुत्र होती
ए आपुलिया हितास जो जगता धन्य माता पिता तयचिया. आपुलिया हितास जो जगता धन्य माता पिता तयचिया.
आपले आई जगत धन्य माता पिता जयते. आपले आई जगत धन्य माता पिता जयते.
गीता भागवत करती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे.
गीता भागवत करती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे.
ए आपुलिया हितास जो जगता धन्य माता पिता तयचिया. आपुलिया हितास जो जगता धन्य माता पिता तयचिया.
धन्य माता पिता जयते. आपले आई जगत धन्य माता पिता जयते.
बघा, श्री क्षेत्र गळवेवाडी आज याच ठिकाणी चालत आलेली परंपरा आणि घातलेला कित्ता आणि तो कित्ता आमच्या कारंडे महाराजांनी आज ही चालवत आणलेला आहे. कित्ता घालणं सोपं आहे पण टिकवणं अवघड आहे. हा, कित्ता घालणं सोपं आहे पण टिकवणं अवघड आहे. दोन दिवस आम्ही कित्ता घालणार आणि तिसऱ्या दिवशी बुडवणार, असं बऱ्याच जणांनी कित्त घातलं बी आणि बुडावलंही. पण ही कित्ता अखंडित चालत आलेला आहे. आमच्या देवीदास महाराजांनी कारंडे महाराजाला घालून दिलेला हा कित्ता एकमेका सहाय्य करू आणि अवघा धरू सुपंथ. मग एकमेकाच्या सांगडीशिवाय ही परमार्थ घडू शकत नाही. आणि त्या कित्यासाठी जमलेली माझे माता पिता बंधू भगिनी आणि सर्व भजनी मंडळ, सर्व ग्रामपंचायतीतील सर्व ग्रामस्थ या सर्वांनी अभिवादन करून मी माझ्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहे. भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन, किंवा आवडीन भावे हरिनाम घेसी तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आवड असल्याशिवाय सवड घावत नाही आणि सवड घावल्याशिवाय बी निवड होत नाही. म्हणून हा निवडीचा कार्यक्रम आहे. कसला आहे तो कार्यक्रम? तर निवडीचा आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं निवडलेला अभंग आमच्या येडगे महाराजांनी घेतलेला अभंग देवनिवासी संत शिरोमणी वैराग्याची मूर्ती असणारे, एवढंच नव्हे तर ज्यांनी वारकरी संप्रदायाचा कळस केला असे देहूचे सुप्रसिद्ध संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग आज सेवेसाठी निवडलेला आहे. आपुलिया हिता जो असे जागता आणि धन्य माता पिता तयाची या. कोणी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मग घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा भार नाही. मग आपुलिया हिता, मग आपलं हित कशात आहे हो? हा, लोकांचं बांध पोखरण्यात आहे का? हा.